नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आज जी फिश थाळी बनवतो त्यामध्ये चटणीचा जो भाग असतो तो बघणार आहे. ते म्हणजे आज सुक्या बांगड्याची चटणी बघणार आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. सगळ्याच फिश थाळीमध्ये चटणी हा भाग मुख्य असतो. तर काही जण जवळ्याची चटणी देतात, काही जण सुक्या बांगड्याची चटणी देतात. तर आज आपण सुक्या बांगड्याची चटणी बघणार आहोत. आपल्याला सुक्या बांगड्याची चटणी करण्यासाठी हा मी सुका बांगडा घेतलेला आहे. हा छान असा सुकवलेला आहे आणि मिठात चांगला सुकवलेला आहे, त्यामुळं हा आपण भाजून घेणार आहोत. त्यामध्ये भाजल्यानंतर घालण्यासाठी ही मिरची पावडर आहे. खरं ही मिरची पावडर तिखट मिरची पावडर आहे. मीठ मीठ बघा मी अगदी किंचित घेतलं आहे, म्हणजे ते वाटण्यापुरतं, म्हणजे बांगडा आपला बारीक होण्यापुरता, कारण ह्या बांगड्याला मीठ आहे, मीठ मुरलेलं आहे, त्यामुळं मीठ अगदी किंचित घेतलेलं आहे. जिरे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि चिंच घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात प्रथम हा बांगडा आहे तो गॅसवर भाजून घेऊया. आपण बांगडा असा दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचा आहे. असा आपला छान खरपूस बांगडा भाजून झालेला आहे. आता हा गार करायचा आणि सोलून त्याचे तुकडे करून घ्यायचे. ह्यातला काटा पूर्ण काढून टाकायचा. बांगडा काटे काढून साफ झालेले आहेत आणि असे छान स्वच्छ तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण लसूण, सुकं खोबरं, सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिरे, लाल तिखट आणि मीठ. लाल ति मीठ अगदी किंचित घेतलं आहे मी. लाल तिखट पण आपल्या आवडीनुसार घ्या, कारण ह्याला लाल तिखट हे देशी मिरचीचं वापरायचं असतं आणि त्याबरोबर चिंच. तर आता आपण हे सगळं खलबत्त्यामध्ये कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. ही अशी आपली सुक्या बांगड्याची चटणी तयार झालेली आहे.